सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय पंधरावा भाग सातवा. ज्याप्रमाणे आरसाजवळ आला असता आपल्या दृष्टीने आपले स्वरूप आपल्यास दिसते, त्याप्रमाणे शुद्ध संवाद करणाऱ्यांमध्ये तू श्रेष्ठ आहेस. तुला ही गोष्ट कळत नाही म्हणून तू ती विचारावीस आणि मग ती गोष्ट तुला ऐकवण्याकरता आम्ही तयार व्हावे. अर्जुना, त्यासारखा हा प्रकार नाही. असे म्हणून देवांनी अर्जुनास आलिंगन दिले व कृपादृष्टीने त्याला पाहिले व मग अर्जुनाशी देव काय बोलले? जसे दोन ओठ पण बोलणे एक, पाय दोन पण चालणे एक, त्याप्रमाणे तू पुसणारा व मी सांगणारा या आपल्या दोघांचा अभिप्राय एकच आहे. याप्रमाणे प्रस्तुत श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, आम्ही व तू एक वस्तुरूप आहोत असे तू समज. या प्रसंगी व्याख्यान करणारा उपदेशक मी व प्रश्न करणारा श्रोता तू असे तत्वतः दोघेही एकच आहोत. मग बिचकले व म्हणाले की हे ऐक्याचे प्रेम या ठिकाणी उपयोगी नाही. कोणत्याही पदार्थाला मीठ लावले असता त्या पदार्थाला रुची येते, तरी पण उसाच्या रसाच्या बनलेल्या ढेपीला रुचीकरता मीठ लावणे वाईट आहे, कारण त्या योगाने गुळाला रुची न येता गुळाच्या असलेल्या गोडीचा नाश होईल. त्याप्रमाणे ऐक्याचे प्रेम हे चांगले आहे, परंतु संवादाच्या प्रसंगी ते चांगले नाही, कारण त्यामुळे स्व संवाद सुखाची असलेली गोडी नाहीशी होईल. आम्ही नारायण व हा अर्जुन नर असल्यामुळे आम्हा दोघांमध्ये मूळचाच भिन्नपणा नाही, पण ही माझी ऐक्य प्रेमाची उकळी माझ्या ठिकाणी आता नाहीशी होतो. अशा दृ बुद्धीने श्रीकृष्ण एकदम म्हणाले, हे वीरश्रेष्ठा अर्जुना, तो प्रश्न तू कसा केलास? जो अर्जुन श्रीकृष्ण स्वरूपात देहबुद्धी विसरून नाहीसा होत होता, देवाशी ऐक्यास येत होता, तो आपण केलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरे ऐकण्याकरता पुन्हा माघारी देहबुद्धीवर आला. यावर अर्जुन कंठ दाटून म्हणाला, महाराज, आपले निरुपाधिक स्वरूप तुम्ही सांगा असे मी म्हणालो. असे अर्जुनाने म्हटल्यावर तो शारंगधर श्रीकृष्ण तेच सांगण्याकरता उपाधी दोन प्रकारांनी सांगावयास लागला. अर्जुनाने निरुपाधिक स्वरूपासंबंधाने प्रश्न विचारला असता देव येथे उपाधी का सांगत आहेत असे जर सध्या कोणासही वाटत असेल तर मंथन करून दह्यातून ताकाचा भाग वेगळा करणे यालाच कोणी लोणी काढणे असे म्हणतात. अथवा ज्याप्रमाणे शुद्ध सोने शोध शोधण्यास अशी अशोधित धातू निवडून त्यातून हिणकस धातू बाहेर काढावा लागतो, पाण्यावरचे गोंडाळ हाताने एका बाजूला सारावे, पण पाणी जसे आयते असते, अथवा आकाशातील ढगच गेले की आकाश स्वतः सिद्ध आहेच. धान्यावरील कोंड्याचे आच्छादन जाळून दूर केले की शुद्ध धान्य घेण्यास हरकत आहे काय? त्याप्रमाणे विकार करावयास लागले असता अज्ञानादी उपाधी व त्या उपाधीच्या संबंधाने असणारे उपहित चैतन्य या दोहोंचा ज्या स्वरूपी शेवट होतो ते निरुपाधिक शुद्ध चैतन्य होय, हे कोणालाही न पुसता खुशाल समजावे. नवीन लग्न झालेल्या लहान मुलीस वेगवेगळ्या पुरुषांचे नाव घेऊन हा तुझा नवरा का असे विचारत असता प्रत्येक नावास नाही नाही म्हणून म्हणणारी ती मुलगी ज्या नावाच्या उच्चाराबरोबर लाजेने मुरकून गप्प बसते त्या न बोलण्यातच ती आपला नवरा दाखवते. त्याप्रमाणे स्थूल सूक्ष्म प्रपंच हा परमात्मा आहे काय असे विचारले असता ती श्रुतिवधू तो प्रपंच परमात्मा नाही असे सांगते व शब्दांकडून न होणाऱ्या परमात्म्याचे स्वरूप लक्षण आले म्हणजे गप्प बसते व या गप्प बसण्यातच परमात्म्याच्या स्वरूपास सुचवते. त्याप्रमाणे जे निरुपाधिक स्वरूप सांगण्याजोगे नाही ते स्वरूप सांगण्याचा असा प्रकार आहे. म्हणजे ते स्वरूप साक्षात शब्दांनी सांगता येत नाही, म्हणून उपाधीचे वर्णन करणे हेच त्याचे सांगणे होय. म्हणून लक्ष्मीपती जे श्रीकृष्ण ते प्रथम उपाधी सांगतात. शुक्ल पक्षातील प्रतिपदेची चंद्रकोर नेमकी दाखवण्याकरता जशी झाडाची फांदी दाखवावी लागते त्याप्रमाणे हे उपाधीचे वर्णन करणे आहे. मग ते श्रीकृष्ण म्हणाले, अरे अर्जुना, या संसाररूपी नगरातील वस्ती स्वभावताच अल्प अशा दोन पुरुषांचीच आहे. या जगामध्ये क्षर व अक्षर असे हे दोन पुरुष आहेत. क्षर म्हणजे सर्व भूते मायोपाधीने युक्त असे जे चैतन्य त्यास अक्षर म्हणतात. ज्याप्रमाणे आकाशात दिवस व रात्र ही दोनच नांदतात त्याप्रमाणे या संसाररूपी राजधानीत हे दोघेच नांदत नांदतात. आणखीही एक तिसरा पुरुष आहे, परंतु तो या दोघांचे नाव सहन करत नाही व तो प्रगट झाला असता या दोघांना त्यांच्या गावासकट खातो. परंतु ती तिसऱ्या पुरुषाची तर गोष्ट राहू दे, आधी हे जे दोन संसाररूपी गावात वस्तीला आहे आहेत त्यांच्याविषयीच तुला ऐकवतो. त्या दोघांपैकी एक आंधळा वेडा भ्रमाने देहादिकास मी म्हणणारा व पांगळा उपाधी तंत्र झाल्यामुळे तिच्याशिवाय काहीच करण्यास कर करण्यास करता येत नाही असा आहे व दुसरा सर्वांगाने पुरता चांगला आहे. परंतु दोघेही एकाच गावात राहत असल्याकारणाने उभयतांची संगती जडली आहे. त्यापैकी एकाचे नाव क्षर व दुसऱ्यास अक्षर असे म्हणतात. हे दो हे आहेत दोघेच, परंतु या दोघांनीच सर्व संसार ठेचून भरला आहे. आता क्षर पुरुष तो कोण व अक्षर पुरुषाचे लक्षण काय आहे हा सर्व अभिप्राय अर्जुना स्पष्ट करून सांगू. तर अर्जुना, महतत्व अहंकारापासून तो शेवटच्या गवताच्या टोकापर्यंत जे काही लहान मोठे जंगम व स्थावर फार काय सांगावे, जे मन व बुद्धी यांच्याकडून जाणले जाते, जेवढे म्हणून पंचमहाभूतांनी तयार झाले आहे, नाम व रूप यामध्ये जे जे सापडले आहे व जे तीन गुणांच्या टाकसाळीपासून उत्पन्न होते, प्राणीमात्रांचे आकाररूपी नाणे ज्या सोन्याचे बनते अथवा काळ ज्या धनाने जुगार खेळतो, विपरीत ज्ञानानेच जे जे काही काही समजले जाते अथवा जे जे प्रत्येक क्षणात उत्पन्न होऊन नाहीसे होते. अरे अर्जुना, भ्रांतिरूपी जंगल कापून त्या जंगलातील लाकडांनी जो सृष्टीचा आकार उभारला जातो हे फार वर्णन करणे राहू दे, ज्याला जग असे म्हणतात, हे जे आठ प्रकारचे वेगवेगळे करून प्रकृतीच्या रूपाने मागे मध्ये दाखवले आणि जे क्षेत्र म्हणून छत्तीस भाग करून वर्णन केले ते मागले किती सांगू. अरे अर्जुना, आत्ताच या पंधराव्या अध्यायात वृक्षाच्या आकाराच्या रूपकाने जे काही सांगितले ते सर्व साकार जगत, स्थूल व सूक्ष्म देह आपल्याला राहण्याला गाव कसे कल्पून त्यासारखे चैतन्य आपणच बनले. ते गावच म्हणजे स्थूल सूक्ष्म देहच आपण आहोत असे चैतन्य समजू लागले. ज्याप्रमाणे सिंह आडात आपणच प्रतिबिंब पाहतो व त्यात पडलेले आपले प्रतिबिंब पाहून तो खवळतो आणि मग त्या आवेशाने आडात उडी घालतो, अथवा पाण्यामध्ये मूळचे आकाश पाहून असून त्या आकाशावरच बाहेरच्या आकाशाचे प्रतिबिंब पडते, त्याप्रमाणे चैतन्य हे मूळचे अद्वैत असून द्वैताशी तादात्म्य करते. अर्जुना, याप्रमाणे आकारवान शरीर हेच नगर कल्पून आत्मा तेथे विसर हीच झोप घेतो. मागील ओवीवरून कोणाला असे वाटेल की चैतन्य खरोखरीच निजते काय, तर त्याचे समाधान या ओवीत उदाहरणाने करतात. स्वप्नात बिछाना पाहावा व तेथे स्वप्नातच जसे निजावे त्याप्रमाणे आत्म्याला साकार शरीररूपी नगरात निजणे असे समज. नंतर त्या निद्रेच्या भराने विसररूपी गाढ झोप लागल्यामुळे मी सुखी मी दुःखी असे म्हणणे रूप घोरतो व मी या गाढ झोपेत मोठ्याने बरळतो. हा बाप, ही आई, हा मी गोरा व्यंग असलेला किंवा पुरता अव्यंग, हा मुलगा, हे धन आणि ही स्त्री ही माझी नाहीत काय, अशा स्वप्नावर स्वार होऊन जे चैतन्य संसार व स्वर्गरूपी रानात धावले, अर्जुना, त्या चैतन्याला क्षर पुरुष असे नाव आहे. आता अर्जुना ऐक, क्षेत्रज्ञ या नावाने ज्याचा उल्लेख करतात अथवा ज्या अवस्थेला सर्व लोक जीव असे म्हणतात, तो आपल्या स्वरूपाच्या विसरामुळे सर्व भूतांच्या सारखा होतो. म्हणजे ज्या ज्या शरीरादी सर्व उपाधीशी संबंध येईल त्या त्या सर्व उपाधीच माझे स्वरूप आहेत असा अभिमान घेतो, त्या आत्म्याला क्षर पुरुष असे म्हणतात. आता क्षर चैतन्याला पुरुष का म्हणावयाचे त्याची दोन कारणे या ओवीत सांगतात. जरी या क्षर चैतन्याने उपाधीशी तादात्म्य केले आहे तरी तो वस्तुस्थितीने आत्मस्वरूपाने पूर्ण आहे, म्हणून त्याचे ठिकाणी पुरुषपणा आला आहे. शिवाय तो देहरूपी नगरात निजणारा आहे, म्हणून त्याला क्षर पुरुष हे नाव आहे. आता याला क्षर पुरुष का म्हणावयाचे त्याचे कारण या ओवीपासून पाचशे ओवी अखेरपर्यंत सांगतात. आणि तो कामाने उपाधीशी तादात्म्य करून राहिला आहे म्हणून याच्यावर क्षरपणाचा नसलेला आरोप आला. ज्याप्रमाणे खळखळ वाहणाऱ्या पाण्याबरोबर त्या पाण्यात पडलेले चंद्राचे प्रतिबिंब उसळते, खालीवर झाल्यासारखे वाटते, त्याप्रमाणे हा क्षर पुरुष उपाधीच्या विकारामुळे क्षर नाश पावणारा असाच वाटतो. अथवा खळखळ वाहणारे पाणी आटते आणि त्याबरोबरच चंद्राच्या तेजाचे प्रतिबिंब नाहीसे होते, याप्रमाणे याला उपाधीच्या योगाने क्षणिकत्व प्राप्त झाले आहे. उपाधीच्या त्या नाशिवंतपणामुळे यास क्षर हे नाव प्राप्त झाले आहे. याप्रमाणे सर्व जीव चैतन्य हे क्षर पुरुष आहे असे समजावे. आता क्षर पुरुषाची चांगली कल्पना येईल असे वर्णन करून सांगतो. या तर अर्जुना, दुसरा जो अक्षर पुरुष आहे तो यथार्थ ज्ञान व विपरीत ज्ञान यांच्या मध्यभागी आहे. ज्याप्रमाणे मेरू पर्वत हा मोठमोठ्या पर्वतांच्या मध्यभागी आहे, कारण की तो मेरू पर्वत पृथ्वी, पाताळ व स्वर्ग या तीन लोकांमुळे तीन ठिकाणी वाटला जात नाही, त्याप्रमाणे जो ज्ञान यथार्थ ज्ञान व अज्ञान विपरीत ज्ञान या दोहोंशी संबंध करीत नाही, यथार्थ ज्ञानाने मी ब्रह्म आहे असे समजत नाही व विपरीत ज्ञानाने मी देह असेही समजत नाही, मी ब्रह्म अशा यथार्थ ज्ञानाने ब्रह्माशी एक न होणे अथवा विपरीत ज्ञानाने द्वैत न घेणे, याप्रमाणे यथार्थ ज्ञान व व विपरीत ज्ञान ही दोन्हीही जेथे नाहीत असे निव्वळ जे अज्ञान तेच त्या अक्षरपुरुषाचे स्वरूप होय. मातीचा धूळपणा पूर्णपणे जातो व घागर अथवा भांडे वगैरे काही होत नाही, अशा त्या चिखलाच्या गोळ्यासारखे जे अक्षर पुरुषाचे स्वरूप मध्यस्थ आहे. समुद्र आटल्यावर मग लाट नाही अथवा पाणीही नाही, त्यासारखी जी आकाररहित अवस्था आहे. अर्जुना, जगणे तर पार नाहीसे होते, परंतु स्वप्नाचा काही आरंभ होत नाही, अशी जी गाढ निद्रा, त्या गाढ निद्रेसारखे अक्षर पुरुषाचे स्वरूप समजावे. संपूर्ण विश्वाभास नाहीसा होतो आणि आत्मबोध तर प्रकाशित होत नाही. त्या केवळ अज्ञानावस्थेला अक्षर असे नाव आहे. अज्ञानाला श्रुतीत अजा म्हटले आहे, त्याचा अर्थ जन्म नाही असा आहे. अशाचा अज्ञानाचा नाश कोठचा व कसा, म्हणून अज्ञानघन हे अक्षर समज. सर्व कळांनी रहित असे चंद्राचे कलाशून्य मूळ स्वरूप जसे अमावस्येस असते त्याप्रमाणे अक्षराचे स्वरूप आहे असे समजावे. फळ पिकल्यावर झाड जसे लीन रूपाने बीजात राहते त्याप्रमाणे सर्व स्थूल सूक्ष्म उपाधीचा नाश झाल्यावर ही जीवदशा जेथे लीन रूपाने असते, क्षरपुरुषाची देहादी उपाधी व त्या उपाधीचे संबंधाने असणारा क्षर पुरुष ही दोन्ही जेथे लीन होऊन राहतात त्यास अर्जुना अव्यक्त असे म्हणतात. पूर्ण अज्ञान ज्या निद्रावस्थेत असते तिला बीजभाव असे म्हणतात व स्वप्न व जागृती यांना फलभाव असे म्हणतात. ज्या अव्यक्ताला वेदांताने बीजभाव असे नाव दिले आहे ते या अक्षर पुरुषाचे राहण्याचे ठिकाण आहे. जेथून ज्या अव्यक्तापासून विपरीत ज्ञान हे जागृती व स्वप्न या अवस्थांचा विस्तार करून अनेक बुद्धीचे तरंगरूपी रानात शिरले आहे. अर्जुना, ज्या अव्यक्तापासून जीवत्व ही कल्पना विश्व या कल्पनेस उत्पन्न करीत उत्पन्न होते व या दोन्ही कल्पनांचा जेथे लय होतो तो अक्षर पुरुष समजावा. दुसरा जो क्षर पुरुष आहे तो जगात जागृती व स्वप्न या दोन अवस्थांनी खेळतो. त्या दोन अवस्था जो अक्षर पुरुष प्रसवला, ज्या अवस्थेला अज्ञानघन सुषुप्ती असे प्रसिद्ध नाव आहे, त्या अवस्थेच्या प्राप्तीलाच आम्ही ब्रह्मप्राप्ती म्हटले असते. पण हिच्यात पुढील एक उणीव आहे, नाहीतर हीच ब्रह्माची प्राप्ती असे म्हटले असते. खरोखरच अर्जुना, जर हा अक्षर पुरुष पुन्हा स्वप्न व जागृती अवस्था प्रत न येता तर यालाच खरोखर ब्रह्मभाव म्हणता आले असते. परंतु प्रकृती व पुरुष हे ढग ज्या आकाशात झाले आहेत व क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हेच कोणी स्वप्नातील पदार्थ ज्या निद्रेत दिसतात ती निद्रा जो अक्षर पुरुष आहे हे राहू दे. खाली शाखा असलेल्या या संसार वृक्षाला अक्षर पुरुष हेच मूळ आहे. याला पुरुष का म्हणावयाचे तर हा आपल्या स्वरूपाने पूर्णच आहे. शिवाय हा मायापुरीत निसतो, त्या कारणानेच याला पुरुष असे म्हणतात. आणि विकारांची येरझार हा जो एक विपरीत ज्ञानाचा प्रकार आहे तो प्रकार ज्या सुषुप्ती अवस्थेमध्ये समजत नाही तो सुषुप्ती हा अक्षर पुरुष आहे. म्हणून याला स्वभावतः गळणे, नाश नाही आणि हा पुरुष ज्ञानाशिवाय दुसऱ्या कोणत्याही उपायाने नाश पावत नाही. एवढ्याकरता वेदांतशास्त्रामध्ये हा अक्षर आहे अशा सिद्धांताची मोठी प्रसिद्धी आहे असे दिसून येईल. याप्रमाणे जे चैतन्य जीवरूपी कार्याचे कारक आहे व माया उपाधीचा आश्रय करून असणे हेच ज्याचे स्वरूप आहे त्या चैतन्यास अक्षर पुरुष हे नाव आहे असे समज. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.